नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
यंदाचा गणेशोत्सव डॉल्बी मुक्त व शांततेत साजरा करा, शरद मेमाणे यांचं प्रतिपादन. कायदा सुव्यवस्थेचं पालन करत पारंपरिक वाद्याचा वापर करून डॉल्बी मुक्त गणेशोत्सव साजरा करण्याचं आवाहन हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी केलं. ते कुंभोज तालुका हातकणंगले येथे ग्रामपंचायत कुंभोज येथे आयोजित गणेशोत्सव शांतता बैठकीच्या प्रसंगी बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुंभोज गावचे सरपंच जयश्री महापुरे होते. यावेळी गोपनीय अधिकारी मदनराव मदाळे यांचा सत्कार कुंभोज ग्रामपंचायतीच्या वतीनं सरपंच जयश्री महापुरे व उपसरपंच आप्पासो पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. पुढे म्हणाले की कुंभोज गावात डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करावा. त्याच पद्धतीने गणेशोत्सव साजरा करत असताना सर्व कायदेशीर नियमांचं पालन करावं. रहदारीस व गावातील नागरिकांना कोणत्याही पद्धतीचा त्रास होणार नाही याची मंडळांनी काळजी घ्यावी. गणेश आगमन व विसर्जन मिरवणुका शांततेत काढाव्यात. प्रत्येक मंडळांनी फॉर्म भरून परवाना काढून घ्यावा. विसर्जनाच्या मार्गावर वेडीवाकडी वळणं असल्यामुळं ट्रॅक्टर ट्रॉलीवरती सजवलेली कमान ती लहान असावी, जेणेकरून रस्त्याला कोणत्याही प्रकारे अडचण येणार नाही. डॉल्बीला परवानगी दिली असली तरी डॉल्बीचा आवाज कमी प्रमाणात ठेवावा. मोठ्या प्रमाणात आवाज ठेवल्यास आम्ही मंडळांवर कायदेशीर कारवाई करू. विसर्जन मिरवणूक 4 ते 5 या वेळेत काढण्यात याव्यात, जेणेकरून विसर्जन 9 ते 10 या वेळेआधी होईल, अशा सूचना करण्यात आल्या.
12 हा टाइम काय 10वरून 12वर आलो म्हणून आपण सक्सेस झालो ह्याच्यात अडकू नका. पुढं टायमिंग वाढत जाणार. मी त्या टायमिंगला 12च्या ठोक्याला तुमचा साऊंड बंद करणार आहे. तुमच्या कानात क्लिअर करून घ्या. 12च्या ठोक्यात साऊंड बंद होणार आहे. फक्त मिरवणूक आपण पुढं पुढं ढकलत न्यायची. मग एक गाणं लावा आणि दोन गाणं लावा, काय लावायचे ते 5 वाजता नाचा त्या गाण्यापुढं. तुमचं समाधान करून घ्या. त्या 5 वाजता संध्याकाळी लवकर काढा. आपली मिरवणूक काढण्याचा टायमिंग हा 6-7 वाजेपर्यंत जातो आणि त्याच्यामुळे तुम्हाला काही लोकांना बघायला बी मिळत नाही. रात्रभर लोक विनाकारण ताटकळत बसलेली असतात. त्यामुळे बिफोर चालू करा. बिफोर चालू केली तरी काय अडचण नाही. आता सध्याचे जो काय पावसाळा पिरियड आहे, त्यामुळे काय असं काय ऊन नाही, काय नाही. त्यामुळे लवकर चालू करा, लवकर लाईनीला लागा. गणपती गणपती लाईनीला लागले की टायमिंगप्रमाणे पुढे पुढे सरकत जा आणि त्याच्याप्रमाणे आपला 12 वाजता त्या ग्रामपंचायतीच्या पुढं पास करून घ्या आणि मग पुढचा गणपती एकदा पास झाला, 12 वाजले साऊंड सिस्टीम बंद करा. लाईटचा फक्त एक स्रोत वाढवा आणि पुढे पुढे पास करा. ह्याच्यात आता मला तिथे रात्रीचं सांगायला लावू नका.
यावेळी स्वागत विनय पोद्दार यांनी केलं. यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य, राजाराम कारखाना संचालक अमित साजनकर, सदाशिव महापुरे, तंटामुक्त कमिटी अध्यक्ष बाळासाहेब डोणे, पोलीस पाटील मोहम्मद पठाण, सुरेश भगत, दादो माने, मारुती पाटील तसेच ग्रामस्थ, गावातील सर्व तरुण मंडळांचे पदाधिकारी उपस्थित होते. नवसंकेत न्यूजसाठी कुंभोजहून रोहित पाटील.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.